नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं Nokari Someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर मित्रांनो, आताच्या व्हिडिओमध्ये आपण जर तुम्ही स्टेनोसाठी अर्ज भरला असेल तर तुमची आता स्किल टेस्ट होणार आहे. तर स्किल टेस्टचं वेळापत्रक पाहणार आहोत आणि त्याचं वेळापत्रक कशा प्रकारे तुम्ही चेक करू शकता याबाबतची सविस्तर माहिती. तर यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आणि चॅनलवर नवीन असेल चॅनलला सबस्क्राईब करा. नोकरीविषयीची प्रत्येक अपडेट तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर मिळत राहील. तर ही स्टेनोसाठी प्रवेशपत्र डाउनलोड करायची लिंक आहे, ठीक आहे. तर या ठिकाणी तुमचे प्रवेशपत्र आलेले आहे. या ठिकाणी तुम्हाला एंटर रजिस्ट्रेशन नंबर आणि या ठिकाणी तुम्हाला पासवर्ड टाकावा लागेल आणि या ठिकाणी हा कॅप्चा दिलेला आहे, कॅप्चा टाकून लॉग इन करावं लागेल. लॉग इन केल्यानंतर तुम्हाला प्रवेशपत्र डाउनलोड होऊन जाईल. तर बघा, तुमची स्किल टेस्ट केव्हा होणार आहे. तर बघा, district and session court Sangli म्हणजे जिल्हा न्यायालय सांगलीमार्फत आपले वेळापत्रक या ठिकाणी जाहीर केलेलं आहे. तर प्रत्येक जिल्ह्याने आपलं वेळापत्रक वेगवेगळं जाहीर केलेलं आहे. तुम्ही आपल्या जिल्ह्या साईडवर जाऊन हे वेळापत्रक डाउनलोड करायचं. जसं तुम्ही सांगलीमध्ये अर्ज भरला तर डिस्ट्रिक्ट कोर्ट सांगली सर्च करायचं. जर तुम्ही अमरावतीमध्ये अर्ज भरलात डिस्ट्रिक्ट कोर्ट अमरावती सर्च करायचं. जर तुम्ही नागपूरमध्ये अर्ज भरला तर डिस्ट्रिक्ट कोर्ट नागपूर असं सर्च करायचं गुगलवर जाऊन, तुम्हाला त्या ठिकाणी वेळापत्रक मिळून जाईल. तर प्रवेशपत्र जर तुम्ही डाउनलोड केलं असेल तर तुम्हाला 16 ते 22 जुलैच्या मधात लक्षात ठेवायचं, 16 ते 22 जुलैच्या दरम्यान तुम्हाला आपले जे प्रवेशपत्र आहे, ॲप्लिकेशन फॉर्म आहे, कोर्टामध्ये न्यावं लागेल आणि त्याचं व्हेरिफिकेशन करावं लागेल, ठीक आहे. काल आपण जी नोटीस पाहिलेली होती त्या नोटीसमध्ये स्पष्टपणे म्हटलेलं होतं की तुम्हाला ॲप्लिकेशन फॉर्म तुमचे I card कलरमध्ये ते तुम्हाला कोर्टात घेऊन जावं लागेल आणि त्याचं व्हेरिफिकेशन करावं लागेल, नंतरच तुम्हाला ही एक्झाम देता येणार आहे. तर ते नोटीस आपण व्हिडिओच्या शेवटी पाहणारच आहोत. तर बघा, या ठिकाणी तुम्हाला 23 जुलैपासून स्किल टेस्टला सुरुवात होणार आहे. अगोदर आहे इंग्लिश शॉर्ट हँड टेस्ट, ठीक आहे. अगोदर आहे इंग्लिश शॉर्ट हँड टेस्ट, जे काही विद्यार्थी पात्र होईल 10 वाजतापासून तुम्हाला त्या ठिकाणी सुरू होणार आहे आणि 1 तास अगोदर तुम्हाला जावं लागेल. नंतर आहे 24 जुलैला मराठी शॉर्ट हँड टेस्ट होणार आहे. 1 तास अगोदर जायचं, वेळ सारखाच आहे 10 वाजतापासून, ठीक आहे. इंग्लिश आणि मराठी शॉर्ट हँड टेस्ट दोन्ही होणार आहे. नंतर आहे 26 जुलैला result of English shorthand test and Marathi shorthand test, म्हणजे दोघांचा निकाल हा 26 जुलैला लागणार आहे. नंतर 28 जुलैला मराठी टायपिंग टेस्ट आणि रिझल्ट, लक्षात ठेवायचं, 28 जुलैला मराठी टायपिंग टेस्ट आणि result follow by English typing test same day, ठीक आहे. मराठी टायपिंग टेस्ट होणार आहे आणि रिझल्ट पण त्याच दिवशी लागणार आहे आणि इंग्लिश टायपिंग टेस्ट पण मित्रांनो त्याच दिवशी होणार आहे. आणि 29 जुलैला तुमचा इंग्लिश टायपिंग टेस्टचा निकाल लावला जाणार आहे. 31 जुलै आणि 1 ऑगस्ट या दिवशी तुमची इंटरव्ह्यू घेतल्या जाणार आहे. लक्षात ठेवायचं, 31 जुलै आणि 1 ऑगस्ट या दोन दिवशी तुमची इंटरव्ह्यू या ठिकाणी घेतल्या जाणार आहे. हा जो आपण टाईमटेबल पाहिलेला आहे हा सांगलीचा जिल्हा न्यायालयाचा. तरी न्यायालयाचे जे वेळापत्रक आहे अशाच प्रकारचे राहणार आहे, तरी तुम्हाला एकदा कन्फर्म करावं लागेल तर तुमच्या डिस्ट्रिक्ट कोर्टचं वेळापत्रक हे कशा प्रकारचं आहे. तर.
तर बघा मित्रांनो, हे जे वेळापत्रक आहे हे लातूरचं आहे, डिस्ट्रिक्ट कोर्ट लातूर. तर यांच्या वेळापत्रकामध्ये थोडा बदल आहे. तर सांगलीची टेस्ट आहे 23 जुलैपासून सुरू होणार होती, तर लातूरची टेस्ट जी आहे ते 24 जुलैपासून सुरू होणार आहे. प्रत्येक डिस्ट्रिक्ट कोर्टचं जे वेळापत्रक आहे हे तुम्हाला चेक करावं लागेल. तुम्ही ज्या डिस्ट्रिक्ट कोर्ट अंतर्गत अर्ज भरला असेल त्या डिस्ट्रिक्ट कोर्टच्या साईटवर जाऊन तुम्हाला हे वेळापत्रक चेक करावं लागेल. थोडाफार फरक तुम्हाला या वेळापत्रकामध्ये दिसणारच आहे. तसेच तुमचा जो डेट आणि टायमिंग जो आहे तुमच्या प्रवेशपत्रावर हॉल तिकीट उपलब्ध केलाच आहे, तरी तुम्ही आपलं वेळापत्रक एवढा चेक करून घ्यायचं. तर 16 जुलै ते 22 जुलैच्या दरम्यान तुम्हाला तुमचं I card, admit card जे ते व्हेरीफाय करणे गरजेचं राहणार आहे. अगोदर तुम्ही हे डाउनलोड करून घ्यायचं, नंतर कोर्टामध्ये जाऊन ते व्हेरीफाय करून घ्यायचं. तुम्ही जे I card आहे हे साईट दिलेली आहे, या साईटच्या माध्यमातून तुम्ही I card download करू शकता. हे लिंक तुम्हाला आपल्या टेलिग्रामवर पण उपलब्ध केल्या जाणार आहे. तर बघा, तुम्हाला या ठिकाणी submitted 2 printout of the application, ठीक आहे, 2 प्रिंटआउट काढायची अप्लिकेशन फॉर्मची, नंतर ॲडमिट कार्ड, 2 ॲडमिट कार्ड आणि 2 प्रिंटआउट कलर कॉपीजमध्ये घेऊन जायचं. तसेच 2 कलर्स फोटो, तुम्हाला 2 फोटो पण सोबत घेऊन जावं लागेल. रिस्पेक्टिव्ह डिस्ट्रिक्ट कोर्ट, तुम्ही ज्या कोर्टामध्ये अर्ज भरलेला आहे त्या कोर्टात तुम्हाला अर्जाची 2 प्रिंट कलरमध्ये आणि 2 ॲडमिट कार्ड कलर कॉपीज, ठीक आहे, आणि 2 पासपोर्ट साईजचे फोटो पण तुम्हाला सोबत घेऊन जावं लागेल कलरमध्ये, जे तुम्ही अर्ज भरताना अपलोड केलेले आहे. आणि तुम्हाला 16 जुलै ते 22 जुलै दरम्यान ते व्हेरीफाय करून घेणे गरजेचं राहणार आहे. ठीक आहे, या ठिकाणी बघा, after the verification of the admit card the concerned district court shall return 1 copy of the admit card. लक्षात ठेवायचं, व्हेरिफिकेशन झाल्यानंतर तुम्हाला एक कॉपी जी आहे ते कोर्टामार्फत हे रिटर्न केल्या जाणार आहे, फोटो चिटकून. लक्षात ठेवायचं, फोटो चिटकून तुम्हाला एक कॉपी रिटर्न केल्या जाणार आहे आणि त्यावर सिग्नेचर पण केल्या जाणार आहे. हे मित्रांनो लक्षात ठेवायचं, स्टेनोवाले विद्यार्थी ह्या गोष्टी तुम्हाला करणे गरजेचं राहणार आहे. ही प्रक्रिया करावं लागेल आणि नंतर तुमची ते स्किल टेस्टला सुरुवात होणार आहे, तुम्हाला स्किल टेस्टमध्ये बसू देणार आहे. तर अगोदर तुम्हाला प्रवेशपत्र काढावं लागेल, प्रवेशपत्र काढून ते व्हेरीफाय करून घ्यायचं, ठीक आहे. आणि आपलं डिस्ट्रिक्ट कोर्टचं वेळापत्रक व्यवस्थित चेक करायचं, संबंधित डिस्ट्रिक्ट कोर्टच्या वेबसाईटवर जायचं, त्या ठिकाणी तुम्हाला संपूर्ण वेळापत्रक मिळून जाईल, ठीक आहे. तसेच प्यून हमाल आणि लिपिकची जी सेकंड रिस्पॉन्स शीट आहे हे या महिन्यात शेवटी शेवटी येण्याची शक्यता आहे, नाही तर ऑगस्टच्या पहिल्या आठवड्यामध्ये पण येऊ शकते. त्याबाबतचं काही अपडेट आलं त्या व्हिडिओ बनवून मी तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा होता, शेअर करा, व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.